नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण धर्मवीर बलिदान मास म्हणजे काय याविषयी मराठी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी म्हणजेच अकरा मार्च हा दिवस बलिदान दिन म्हणून पाळला जातो. रायगडाच्या माथ्यावरून कडाडला छावा, जणू सह्याद्रीच्या छातीत उसळला लावा. हैराण करी औरंग्याला त्याचा गनिमी कावा, बलदंड ताकदीचा वीर ऐसा जो ना कळला देवा, जो ना कळला देवा. ज्यावेळी मुकर्रब खानने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना कैद केले आणि औरंगजेबासमोर आणले, तिथपासून ते महाराजांचे बलिदान हा संपूर्ण एक महिना म्हणजेच बलिदान मास होय. औरंगजेबाने संभाजी महाराजांना पकडल्यानंतर काही प्रश्न केले असे आपल्याला सांगितले जाते. आमचे कोणते सरदार तुम्हाला मिळाले आहेत आणि स्वराज्याचा खजिना कुठे लपवून ठेवला आहे? हे दोन प्रश्न आपल्याला सर्व लोक सांगतात. मात्र तिसरा प्रश्न म्हणजेच तू धर्मांतर करतो का, हा प्रश्न आपल्याला सांगितला जात नाही. महाराजांनी जो पुढे चाळीस दिवस अत्याचार सहन केला तो फक्त स्वराज्यासाठी. आपण आपल्या परिवारातील एखाद्या व्यक्तीच्या निधनाने आपल्याकडे शोक व्यक्त केला जातो. त्या मृत व्यक्तीला अग्नी देणारा माणूस चपला घालत नाही. दहाव्या दिवशी मुंडन करत जाते. आपण संभाजी महाराजांनी दिलेल्या या बलिदानाची आठवण म्हणून चाळीस दिवस आपली एखादी आवडती वस्तू सोडली पाहिजेत. महाराजावर जे अत्याचार झाले ते आपल्याला अनुभवता येणार नाहीत, मात्र एखाद्या गोष्टीचा तरी त्याग आपण करू शकतो. पंढरीच्या पांडुरंगासाठी आपण वारकरी मंडळी उपवास ठेवत असतो. आपल्याला ज्यावेळी भूक लागते तेव्हा आपल्याला ते परमेश्वराची आठवण होत असते. त्याचप्रमाणे जर आपण फाल्गुन महिन्यातील चपलाचा त्याग केला आणि आपल्याला ज्यावेळी एखादा खडा टोचला, चटका बसेल, तेव्हा मात्र आपल्याला शंभूराजांच्या त्या बलिदानाची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण बलिदान मास म्हणजे काय याविषयी थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.